साहेब आहेत, पवार साहेब आहेत आणि पुढे मस्के साहेब आणि पुढे एक साहेब चाललेत, त्यांच्यामुळे जरा उशीर झालेला आहे आपल्याला.
महाराष्ट्राची परंपरा.
एका टाकीपाशी आलो. ही टाकी साधी सुधी नाहीये. त्या टाकीमध्ये कसं आहे माहिती का, इथून लिंबू टाकलं ना ह्या टाकीमध्ये, याला कलश पण म्हणतात. तरी बघा.
हा.
हा, याला चांगलं ओळखते राव.
चांगला, मग तुला बघतोय तो, बघतोय तुला.
बघत असत.
बघा, ह्याला फॉलोअर भेटलेला आहे, फॅन भेटलेला आहे. कसा असते बघा. तिघ जण आलेले ते पण.
Hello guys, welcome back to the my new blog and new episode. तर आपण आत्ता म्हणजे आज चाललेलो आहे आपण अशा ठिकाणी जिथं आज महाशिवरात्र पारंपरिक पद्धतीने केली जाते. म्हणजे तिथं म्हणजे कावड येते आणि कावड एवढी बघण्यासारखी असते ना, पूर्णपणे ना उभ्या डोंगरावरून ती कावड पूर्णपणे वरती आणतात मंदिरापर्यंत आणि 3 ते 4 फेऱ्या असतात, ते पूर्ण कंटिन्यू करतात. आणि तिथं गेल्यावर तुम्हालाच कळेल की ती कशी कावड असते, काय असते. आणि पुढे एक कलश असतो, मागे एक कलश असतो आणि त्या कलशामध्ये गंगा नदीचं पाणी असतं. सो त्यात सगळं तुम्हाला दिसणार आहे. आता चला जाऊया आपण डोंगरावरती ढवळगडावर, म्हणजे ते आत्ता ढवळगड म्हणतात आणि त्याला ढवळेश्वर पण म्हणतात. सो चला जाऊया आणि तिथं संभाजी महाराजांचं स्मारक पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. आता आपण शिंदवणे घाटाचं जस्ट क्रॉस करून वरती आलेलो आहे आणि हा रोड जातो आंबळ्याकडे, म्हणजे आंबळे हे गाव आहे त्या ठिकाणी हा रोड जातो. तिथूनच लगेच ढवळगड लय जवळ राहिलेला आहे. अजून आपल्याला ना 2 ते 3 किलोमीटर जायचं आहे. सो चला आता आपली ट्रिप कशी होते अँड राईड बघा. साहेब लोक आहेत आज आपले, साहेब आहेत, पवार साहेब आहेत आणि पुढे मस्के साहेब. तो आज ब्लॉग मध्ये 2 साहेब घेणार आपण, तर पाहिलेच असाल तुम्ही. चला आता आपण कावड बहुतेक आले असणार आहे, कारण की आता 1 वाजलेले आहेत, 1:15 वाजत आलेले आहेत आणि 1:30च्या आसपास काहीतरी कावड येते. तर तुम्हाला ना व्ह्यू म्हणजे डोंगरातनं वर चढताना तुम्हाला कावड दाखवणार आहे. तो चला बघूया कशी होते कावड. पाहू शकता आपण अशा जंगलामधून चाललेलो आहे. तर बघा सरळ कावड आली होय.
हा.
कावड आली आता. कावड तर आलेली आहे. हे बघा पब्लिक धुरळ्यात मळून आलेले आहेत. हे बघा एवढा भयंकर धूर केलाय ना, नुसता धुराळा केलेला आहे. कावड तर आलेली आहे म्हणतात, काय माहिती नक्की आले का नाही. तो चला आता पुढे काय कळण. आता जर कावड आले असेल तर ना वरच सीन बघाय भेटेल तुम्हाला, आणि नाहीतर तुम्हाला मी ना कावड वर चढताना दाखवणार होतो. बट आता काही आम्हाला कन्फर्म कळणार नक्की ती कावड वरती आलेली आहे का अजून यायची. तिथं पब्लिक तर भरपूर आहे, असं वाटतंय की कावड आहे, कारण की पब्लिक तिथं लय भरपूर असं आलेलं आहे. कावड तर वर आलेली आहे आणि कावड अशी येडं घालायचं चालू केलेलं आहे. तुम्हाला नसन दिसत, वाईड अँगलला आहे, कारण की आता वरती जाऊन बघूया, जेवढं शूट करता येईल तेवढं आपण शूट करून घेऊया. साहेब लोक बघा इथं थांबलेले आहेत, गाडी बसायला चालले. सो चला आता वर जाऊया, जेवढं काही बघाय भेटन जी कावड तिथून ना वर चढवतात, कारण की तोच सीन आपल्याला बघायला नाही भेटला. नेक्स्ट इयरला 100% तुम्हाला दाखवू.
आम्ही ढवळगड ढवळेश्वर या ठिकाणी आहे. माझ्यासोबत माझा मित्र आहे करण, आमचे जीवलग शुभम मस्के, आणि आम्ही कावड बघायला चाललेलो आहे. महाराष्ट्रात परंपरा आहेत, विविध धार्मिक स्थळ आहेत, त्या धार्मिक स्थळापैकी ही एक धार्मिक स्थळ आहे जिथं कावड ही नाचवली जाते, अशी परंपरा आहे.
एक धार्मिक स्थळ. बघा साहेबांनी बरोबर बोलले आता. आणि पुढे एक साहेब चाललेत, त्यांच्यामुळे जरा उशीर झालेला आहे आपल्याला.
महाराष्ट्राची परंपरा आपल्याला इतर राज्यांपेक्षा जास्त वारसा भेटलेला आहे.
हा, आणि इथं पारंपरिक नुसार महाशिवरात्र साजरी केली जाते आणि आपल्याला उशीर झाला.
संत तुकाराम महाराजांची एक ओवी आहे, याची डोहा याची तरंग.
तुम्ही गडावर येताना ना पहिल्यांदा सर्वात प्रथम आपल्याला ही हनुमानांचं मंदिर लागेल, त्यानंतर पूर्णपणे ह्या पायऱ्या असतील आणि ह्या पायऱ्या पूर्णपणे चढायच्या. नवीनच झालेलं आहे काम, पण आपल्याला लवकरात लवकर कावड संपायच्यात जायला पाहिजे, कारण की भरपूर असं जल्लोषात चाललेलं आहे.
तर ना आपण आता ना ढवळगडाच्या ना एका टाकीपाशी आलो. ही टाकी साधी सुधी नाहीये. त्या टाकीमध्ये कसं आहे माहिती आहे का, इथून लिंबू टाकलं ना ह्या टाकीमध्ये तर हे लिंबू ना डायरेक्ट भुलेश्वरला जातं. तो मंदिर ते तिकडे आहे भुलेश्वरचं. जर ह्या ब्लॉग मध्ये दाखवता आलं ना तर तुम्हाला ना संध्याकाळी दाखवेल. तर आता ना आतमध्ये तुम्हाला कॅमेरा सोडून दाखवतो. बघा, मंदिरात जाताना पहिलं नाही पाणी पाया घेऊन जायचं, म्हणजे पाणी इथून त्याच्यातनं धुवून घेऊन जायचे. तर चला आता पाय बी धुवून घेऊ. लागतं का अजून? तुम्हाला म्हणलं होतं की नाही कावड असते, तर हे कावड आहे पूर्णपणे. आणि रांजण म्हणजे याला कलश पण म्हणतात. तरी बघा आतमध्ये त्याच्यात ना पाणी असतं, पण ते नाही राहिलेलं, आपल्याला उशीर झाला यायला. आणि इथं पण एक रांजण आहे, नारळ वगैरे असं बांधून मोठी कावड असते वरती. तर चला आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊ.
आता आम्ही ढवळेश्वर गडावर आहे. माझ्यासोबत माझा मित्र आहे, जीवलग दोस्त आमचे शुभम मस्के, त्यांचे बंधू करण मस्के आणि ही मारुतीचं मंदिर आहे. इथं दर्शन घ्यायला लागलेत. आणि हा जो किल्ला आहे तो ढवळगड म्हणून ओळखला जातो. समुद्र सपाटीपासून 864 मीटर, पायथ्यापासून 100 मीटर आणि आंबळे गावापासून 130 मीटर उंचीवर हा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्यावर हे ढवळेश्वराचं मंदिर आहे, जे की महादेवाचं आहे. आंबळे गावात सरदार मराठा साम्राज्यातले रणधुरंधर दरेकरांचा वाडा आहे. आंबळे गावाच्या उत्तरेला 5 किलोमीटर ही ढवळगड आहे.
वरती जाऊ आणि महाराजांच्या स्मारकाकडे जाऊ, कारण की असा विषय झाला ना, आपली चावीवर आलेली गाडीला, त्यासाठी आपण ना वरून पळत आलो, परत खालून पण पळत आलोय आणि भरपूर असा दम लागलाय. चला आता आपल्याला ना स्मारकाकडे जायचंय आणि तिथं अजून फोटो वगैरे शूट करायचं आहे.
मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती, ज्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तब्बल 16 भाषेमध्ये पांडित्य कमवलं,
कुठं
असे छत्रपती संभाजी महाराज. हे समोर कावड येते, कावड खाली येत आहे.
बघा, कावड ना खाली आणलेली आहे, ती पण अशीच डोक्यावर तिथून चढवलेली होती आणि आता अशीच खाली आणलेली आहे.
हा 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 ही महाराष्ट्राची परंपरा आहे. कशाला थांबवायची तेव्हा?
आणि पूर्वीपासून प्रथा अशीच आहे आणि अशीच पारंपरिक पुढे चालू आहे.
कुणाचे कुणाचे खांदे तर कुणाचे हात हे देवाच्या भक्तीमध्ये जुडलेले आहेत.
कोण नाव काय सांग बरं?
नाव नाही माहिती विसरलोय, पण हिडो
व्हिडिओ बनवते, तुला माहित आहे.
खाल का
माझं त्याच तू कुठं राहिलाय?
बोरी माहिती आहे तुमचं घर पण ह्या कडाला आहे.
होय एवढं माहिती.
होय, हुशार गेला का मग?
सांग बरं चॅनलचं नाव काय? दयमेच रायडर आहे. बोरीतलं म्हणलं ओळखत असं. खाली चाललाय का?
आणि तुमच्या लाली बुलेट आहे.
हा, यायला चांगलं ओळखतोय राव.
चांगला, मग तुला बघतोय तो, बघतोय तुला.
बघत असत.
बघा, ह्याला फॉलोअर भेटलेला आहे, फॅन भेटलेला आहे. कसा असते बघा. तिघ जण आलेले ते पण. चला बाय.
Bye bye bye.
चला.
आता आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाकडे जात आहे. मराठा साम्राज्याचं दुसरे छत्रपती, ज्यांनी वयाच्या 32व्या वर्षी कराल काळाच्या वेदनावर आपलं आयुष्य ही धर्मासाठी, स्वराज्यासाठी आणि जनसामान्यांसाठी अर्पण केलं, ज्यांनी असह्य वेदना सहन करून महाराष्ट्राला दावून दिलं की स्वराज्य हे फक्त उभं केलं जाऊ शकत नाही, तर त्याला रक्षण करण्यासाठी त्या ताकदीचा, त्या विश्वासाचा, त्या विचारांचा वारसा आम्ही स्वतः बाळगतो, ही त्यांनी त्यांच्या कृतीतून दावून दिलं. असे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी 16 भाषावर प्रभुत्व मिळवलं, बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ लिहिला, गणपतीचं, महादेवाचं, अनेक देवदेवतांचं ज्यांनी आपल्या ग्रंथात वर्णन केलं.
तर पब्लिक, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. सो भेटा एका नवीन ब्लॉगमध्ये, दुसरा ब्लॉग. चला, राधे राधे.
मदन मुरली हरी हाथ भाई.